नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आपल्या जीवनावर विविध गोष्टींचा प्रभाव होत असतो. त्यातीलच अत्यंत महत्त्वाची गोष्ट जी आपल्या जीवनावर अत्यंतिक प्रभाव करते ती म्हणजे ग्रह. मनुष्याच्या जीवनावर ग्रह कमी अधिक प्रमाणात सुखदुःखाच्या रूपामध्ये प्रभाव करत असतात. या ग्रहांचा अभ्यास आपल्याकडे ज्या शास्त्रात केला जातो त्याला ज्योतिषशास्त्र असे म्हणतात. या ज्योतिषशास्त्रानुसार मनुष्याच्या जन्माच्या वेळी ग्रहांची जी स्थिती अवकाशात असते त्यानुसार त्या व्यक्तीची जन्मकुंडली तयार होते व ग्रहांच्या स्थितीनुसार बारा विविध स्थानांमध्ये विविध ग्रह मनुष्याच्या कुंडलीमध्ये पडतात व त्यानुसार भविष्यामध्ये हे ग्रह त्या स्थानानुसार व आपल्या स्वभावानुसार त्या व्यक्तीला फळं देतात. ज्योतिषात सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, guru, शुक्र, शनी, राहू, केतू हे नवग्रह सांगितलेले आहेत. हे नवही ग्रह आपापल्या स्वभावानुसार त्या व्यक्तीला भविष्यात फळं देत असतात. तर आपण सुरुवातीला या ग्रहांचे स्वभाव पाहूया व नंतर या ग्रहांच्या उपासनेसाठी अत्यंत सोपा, कोणालाही जप करता येईल असा सुलभ मंत्र पाहूया. तर सगळ्यात सुरुवातीला आपण सुरुवात गुरुग्रहापासून करूया. गुरुग्रह मनुष्याला जीवनामध्ये विद्या, ज्ञान व बुद्धी प्रदान करतो. गुरुग्रहापासून मनुष्याला जीवनातील नीतिमत्ता, त्याशिवाय सत असत, न्याय अन्याय याविषयीचा विवेक प्राप्त होतो. गुरुग्रहाविषयी जर अजून सांगायचं झालं तर गुरुग्रह मनुष्याला जीवनामध्ये आत्मानंदासारखा उत्स्फूर्त आनंद प्रदान करतो. गुरुग्रहापासून संततीचा विचार देखील सांगितलेला आहे. तसेच गुरुग्रहापासून शरीरपुष्टीचा विचार देखील केला जातो. तर असा हा गुरुग्रह मनुष्याच्या पत्रिकेमध्ये ज्या स्थानात असेल त्यानुसार फळं त्याला देत असतो. तर ज्या व्यक्तीला असं वाटत असेल की गुरुग्रहापासून होणारं अनिष्ट फळ दूर व्हावं व इष्ट फळाची अर्थात चांगल्या फळाची प्राप्ती व्हावी, कृपा गुरुग्रहाची प्राप्ती व्हावी, त्या व्यक्तीने जर बृं बृहस्पतये नमः या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा अर्थात एक माळ जर जप केला, विशेषतः गुरुवारी जर केला, तर गुरुग्रहापासून होणारं अनिष्ट फळ दूर होऊन इष्ट फळाची, चांगल्या फळाची प्राप्ती व गुरुग्रहाची कृपा आपल्याला त्या ठिकाणी होऊ शकते. त्यामुळे सर्वांनी यथाशक्ती पण किमान एकशे आठ वेळेला या मंत्राचा जप अवश्य करावा. hindu धर्माविषयी अशा अनेक गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु.